नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि आज मी भोपळ्याचे मऊ लुसलुसीत आणि खूप टेस्टी पराठे बनवणार आहे. बऱ्याच जणांना भोपळ्याची भाजी खायला अजिबात आवडत नाही, पण भोपळा आपलं पचन संस्थेचं आरोग्य सुधारण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे जर कोणी भाजी खात नसेल तर अशा प्रकारचे पराठे बनवू शकतो. मी जेव्हा हे पराठे माझ्या नवऱ्याला आणि माझ्या मुलाला खायला दिले तेव्हा त्यांनी मला विचारलं की काय हे खूप भारी लागतंय. सो अशा प्रकारचे पराठे तुम्हीही नक्की बनवून पहा आणि कसे वाटले मला कमेंट करून सांगा. आणि आता आपण व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात आधी आपण पराठ्याची कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धी वाटी बारीक रवा आणि अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. ही पिठं सगळी चाळून मी बाजूला ठेवलेली आहेत. बाजूला ठेवण्याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगते. आता मी एक भोपळा घेतलेला आहे, त्याचा कडेचा पार्ट आपल्याला कट करायचा आहे आणि त्याची साल काढून घ्यायची आहे. आता हा भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे, पण त्याच्या आधी त्याच्या आतमधल्या बिया काढायच्या असेल. जर भोपळा खूप कोवळा असेल तर तो न बिया काढता किसला तरी चालेल. भोपळा मी बारीक किसून घेतलेला आहे, थोडासा काळा झालेला आहे पण काही हरकत नाही. आता आपल्याला याच्यामधलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे, कारण भोपळ्यामध्ये खूप पाणी असतं आणि खूप पाण्यामुळे आपण त्याची पोळी बनवू नाही शकणार. तर पाणी काढून टाकण्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी तसंच रेस्ट करून द्यायचं आहे. जोपर्यंत भोपळ्यातलं सगळं पाणी सेपरेट होत आहे तोपर्यंत आपण त्याचं वाटण वाटून घेऊया. त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये काही मिरच्या टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला सोललेला लसूण टाकायचा आहे. 1 चमचा मी जिरे टाकलेली आहे आणि हे छान बारीक करून घ्यायचं आहे. आता सगळा किसलेला भोपळा मी एका रुमालामध्ये घेतलेला आहे आणि जोरात पिळून आपल्याला ह्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. मी पीठ चाळून जे बाजूला ठेवलं होतं आता त्याची कणिक मळून घेऊया आणि त्यासाठी मी वापरणार आहे भोपळ्यामधलं काढून घेतलेलं पाणी. म्हणजे ते पाणी खूप हेल्दी आहे, न्यूट्रिशियस आहे आणि ते वेस्ट जाणार नाही.
भोपळ्याच्या पाण्यामध्ये मीठ आहे तरी देखील आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपण कणिक मळून घेऊया. जे भोपळ्याचं पाणी आहे ते जर कणिक मळण्यासाठी पुरलं नाही तर नॉर्मल पाणी यूज करायचं आणि याची आपल्याला छान मऊ कणिक मळायची आहे. खूप घट्ट नाही करायची आणि खूप जास्त पातळही नाही करायची. माझी कणिक मळून झालेली आहे. आता ही थोड्या वेळासाठी आपल्याला भिजत ठेवायची आहे आणि तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये भरण्यासाठीच्या सारणाची तयारी करून घेऊया. आता पाणी काढून घेतलेला भोपळा मी एका पातेल्यामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मिरची, लसूण आणि जिरीचं बारीक केलेलं वाटण टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि भोपळ्याचं कितीही पाणी काढलं तरी त्याच्यामध्ये खूप पाणी असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये मी हे सारण थोडंसं सुकं राहण्यासाठी एकदम बारीक करून आलू भुजिया टाकत आहे किंवा आपण कुठलीही बारीक शेव टाकू शकतो, म्हणजे पोळी लाटताना फाटणार नाही. आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण पराठे बनवायला घेऊया. आज मी 2 प्रकारे पराठे करणार आहे. एक प्रकार म्हणजे आपण जसं पोळ्या बनवतो अगदी तसंच बनवायचं आहे. पोळ्याच्या उंड्यांसारखा उंडा बनवायचा आहे. मध्ये जाड ठेवायचा, कडेने थोडा पातळ करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे भोपळ्याचं सारण भरायचं आणि पॅक करून घ्यायचं. आता आपण पोळी लाटून घेऊया. त्यासाठी मी उंड्याला थोडंसं पीठ लावलेलं आहे आणि आपल्याला अगदी हलक्या हाताने पोळी लाटायची आहे, म्हणजे आतमधलं सारण बाहेर येणार नाही. असंच कडेकडेने लाटत राहायचं आहे, म्हणजे आपला पराठा मध्ये पातळ आणि कडेने जाड होणार नाही. कडेने लाटून झाल्यानंतर शेवटी शेवटी मध्येही थोडंसं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पराठा सगळ्या साईडनी एकसारखा लाटला जाईल. आता आपण पराठा भाजून घेऊया. तवा छान गरम झाल्यानंतरच आपल्याला पराठा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. दोन्ही साईडनी पराठा छान भाजला की त्याला तेल, तूप किंवा बटर लावून घ्यायचा आहे. आपला पराठा भाजून तयार आहे आणि त्याचा कलरही खूप सुंदर दिसत आहे, कारण आपण कणिक मळताना त्याच्यामध्ये थोडासा रवा आणि बेसन पीठ टाकलेला आहे.
आता आपण दुसऱ्या पद्धतीचा लेअर असलेला पराठा बनवूया. त्यासाठी कणकेचा एक गोळा घ्यायचा आणि आपण जसा चपाती बनवताना उंडा बनवतो अगदी तसाच करायचा आहे. तो थोडासा लाटून घ्यायचा, त्याच्यावरती भोपळ्याचं सारण टाकायचं आणि फोल्ड करून घ्यायचा आणि फोल्ड केल्यानंतरही वरून अजून एकदा सारण टाकायचं आणि नंतर त्याचा तो चपाती बनवताना आपण जसा त्रिकोण बनवतो तसा बनवून घ्यायचा आहे. आता या उंड्याला पीठ लावून घ्यायचं आणि पराठा लाटून घ्यायचा आहे. लाटताना आपण तो त्रिकोणीही लाटू शकतो किंवा त्याचा चपातीसारखा आपण गोलही बनवू शकतो. आता हा पण पराठा आपण भाजून घेऊयात. आपले मस्त पराठे तयार झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की आतमध्ये भरलेलं सारण पराठ्याच्या अगदी शेवटपर्यंत पोचलेलं आहे आणि हे खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की बनवून पहा. हे आपल्याला लोणच्याबरोबर, दह्याबरोबर किंवा कुठल्याही कोशिंबिरीवर किंवा रायत्याबरोबर सर्व करायचे आहेत. अशा प्रकारचे पराठे आपण ब्रेकफास्टला बनवू शकतो किंवा टिफिनलाही देऊ शकतो. मुलंही खूप आवडीने खातात. मला खात्री आहे की तुम्हाला हा मी बनवलेल्या भोपळ्यांच्या पराठ्याचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. त्यामुळे तो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.